नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाणी नोटांमधील एक जबरदस्त प्रश्न सोडवून घेणार आहोत. प्रश्न सोडवूया आपण, त्याआधी नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा, इथे आपल्याला असा प्रश्न विचारला आहे, प्राजक्ताच्या गल्ल्यात दहा रुपयांच्या नोटा व वीस रुपयांच्या नोटा समान संख्येत आहेत, तर त्या गल्ल्यात पुढीलपैकी कोणती रक्कम असणार नाही. मग बघा, दिलेल्या माहितीनुसार दहा रुपयाची नोट आणि वीस रुपयाच्या नोटांची जी संख्या आहे, म्हणजे जी इथली संख्या ती कशी आहे, समान आहे. ती कशी आहे संख्या, समान आहे. पण आपल्याला विचारलं काय, तर खालीलपैकी कोणती रक्कम असणार आहेत, म्हणजे याच्यापैकी तीन पर्याय असणार आहेत आणि एक पर्याय असणार नाही आहे. मग अशा वेळी काय करायचे, तर बघा दिलेल्या माहितीनुसार दहा रुपयाच्या आणि वीस रुपयाची आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे, बाकी काहीच माहीत नाही, किती रुपये माहीत नाहीत, काही माहीत नाहीत. मग अशा वेळी काय करायचं, आपण या दोघांची बेरीज करायची. बेरीज किती येते, दहा अधिक दो दहा अधिक वीस किती होतात, तीस होतात. मग बघा दहा अधिक वीस किती झाले, तीस झाले. मग इथे मी पहिल्या पर्यायाला भागते तीसने. बघा एक हजार ऐंशी भागिले मी तीस करते. या शून्याला आपण काय करूया, हे शून्य कट करूया. आता बघा तीन त्रिक नऊ, दहातून नऊ गेले, एक राहिला, वरून हा आठ खाली घेतला, तीन सक अठरा, यांची वजाबाकी केली, बाकी किती आली, शून्य. बघा बाकी किती आली, शून्य. मग आपलं उत्तर किती आले, छत्तीस आले. मग इथे किती, दहाच्या छत्तीस नोटा घ्यायच्या आणि वीसच्या आपण किती घ्यायच्या, छत्तीस नोटा घ्यायच्या. मग आता बघा छत्तीस गुणिले दहा करा, तीनशे साठ येते, बरोबर आहे. आणि छत्तीस गुणिले वीस केला म्हणजे वीसच्या छत्तीस नोटा म्हणजे किती झाले, छत्तीस दुने बहात्तर आणि हा शून्य आहे तसा इथे ठेवला. आता नोटांची आपण बेरीज करूया, बघूया बरं एक हजार ऐंशी रुपये येतात का. शून्य अधिक शून्य शून्य, सहा आणि दोन आठ, सात आणि तीन दहा. बघा एक हजार ऐंशी बरोबर आले, म्हणजे दहाच्या आणि वीसच्या समान नोटा घेतल्या तर बरोबर एक हजार ऐंशी रुपये होतात. म्हणजे हे पर्याय येते, पण आपल्याला असणार नाही विचारले, म्हणून आपण काय करूया, नऊशे पन्नास घेऊया. आता नेहमीप्रमाणेच बघा इथे दहाच्या नोटा आणि इथे वीसच्या नोटा किती समान आहेत, म्हणून मग आपण इथे काय करूया, ब्रॅकेट करूया या पद्धतीनं. आता यांची बेरीज किती येते, तीस येते. दहा अधिक वीस किती, तीस येते. मग या तीसने नऊशे पन्नासला काय करूया, भागूया. शून्याची शून्य कट करून टाकले म्हणजे भागाकार सोपा होईल. मग बघा तीन त्रिक नऊ, बरोबर आहे. आता बघा आपण तीस नकोच कट करला, तीन त्रिक हे शून्य राहू देच, हां, तीन त्रिक नऊ म्हणजे इथे किती आलं, नव्वद आलं आहे, बरोबर आहे. मग बघा पाचातून शून्य गेले पाच, हे शून्य आणि वरून घेतले हे पन्नास. भाग जातोय का, तर नाही जाते. बघा तीस एके तीस, तीस दुने साठ येतं, म्हणून मग इथे येणार आहेत फक्त तीस. मग किती बाकी राहिली, वीस राहिली. म्हणजे आपलं पॉईंटमध्ये उत्तर येते, मग आपलं येईल का नाही, म्हणून मग आपलं उत्तर आहे कोणती कोणती रक्कम असणार आहे दहा आणि वीसच्या समान नोटा घेतल्यावर, तर ही रक्कम असणार नाही, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पण तरी पण आपण पुढचे पण पर्याय तपासून बघूया. बघा सातशे पन्नास आहेत, मग इथे वीसच्या आणि इथे बघा इथे दहाच्या आणि इथे वीसच्या नोटा. हम्म, आता काय करायचंय, यांची बेरीज येते तीस. मग या तीसने काय करायचं आहे, सातशे पन्नासला भागूया. या शून्याला आपण हे शून्य, या शून्याला आपण हे शून्य कट केले. आता बघा तीनाच्या पाड्यामध्ये पंच्याहत्तर नाहीत, मग तीन बघा तीन दुने सहा, एक अंकीलाच घालूया कारण शून्य आपण कट केले. मग सातातून सहा गेले एक राहिले, वरून घेतले हे पाच, तीना पाचची पंधरा. बघा पूर्ण भाग घेतलाय कारण आपण शून्य कट केले ऑलरेडी, म्हणून मी इथे किती आलं पंचवीस. मग बघा दहाच्या पंचवीस नोटा आणि वीसच्या पण पंचवीस नोटा. मग बघा दहा दहाच्या पंचवीस नोटा म्हणजे हे दोनशे पन्नास आणि वीसच्या पण पंचवीस नोटा, मग पंचवीस दुने पन्नास आणि हा शून्य इथे, यांची बेरीज करूया. बघा किती येते सातशे पन्नास. मग ते तेच आहे, म्हणजे दहाच्या आणि वीसच्या समान नोटा घेतल्यावर सातशे पन्नास ही रक्कम आपल्याला मिळते, म्हणून मग ही सुद्धा मिळते. आता सहाशे साठचं बघूया. बघा आता इथे पण काय, हे दहाच्या नोटा आणि हे वीसच्या नोटा, मग काय करायचं आहे सहाशे साठला तीसने भागायचं. या शून्याला शून्य गेले, आपल्याला माहिती आहे तीन दुने सहा, बाकी राहिली शून्य, वरून घेतले हे सहा. परत बघा तीन दुने सहा, बाकी राहिली शून्य. आपलं उत्तर किती आले बावीस. भागाकार पूर्ण गेलाय, बघा भागाकार पूर्ण गेलाय, म्हणजे बघा पहिल्याला पण इथे शून्य भागाकार, तिसऱ्याला पण आणि ह्याला पण, म्हणजे या तीनही संख्यांची रक्कम येऊ शकते, दहा वीसची एकत्र रक्कम येऊ शकते समान नोटा घेतल्यावर. मग कुणाची येत नाही तर पर्याय क्रमांक दोन मधल्या नऊशे पन्नासची येत नाही, कारण इथे पूर्ण भाग गेलाय का नाही गेलाय. म्हणून मी आपल्याला जो प्रश्न विचारला होता की प्राजक्ताच्या गल्ल्यामध्ये दहा रुपयांच्या नोटा आणि वीस रुपयांच्या नोटा समान संख्येत आहेत, तर त्या गल्ल्यात पुढीलपैकी कोणती रक्कम असणार नाही. तर पुढीलपैकी कोणती रक्कम असणार आहे तर नऊशे पन्नास रुपये तिच्या गल्ल्यामध्ये असणार आहेत, म्हणजे एकूण रुपये तिच्या गल्ल्यामध्ये नऊशे पन्नास नसतील, तिच्या गल्ल्यामध्ये एक हजार ऐंशी रुपये असतील, तिच्या गल्ल्यामध्ये सातशे पन्नास रुपये सुद्धा असू शकतील किंवा सहाशे साठ रुपये सुद्धा असू शकतील. मग असणार नाहीत विचारले म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नऊशे पन्नास रुपये असणार नाहीत. बघा या पद्धतीने आपण हा प्रश्न अगदी सोप्या पद्धतीने सोडवून घेतलेला आहे. यासारखेच नवीन नवीन प्रश्न सोडवण्यासाठी चॅनेलला तर सबस्क्राईब कराच, पण आता सध्या आपण ऑनलाईन क्लास सुरू करत आहोत, म्हणजे आपण त्या क्लासमध्ये प्रश्नपत्रिका सोडवून घेत आहोत. कोणी जर इच्छुक असेल तर मला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर देते, त्या नंबरवर मला कॉल करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.